नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज सकाळी किंवा रात्रीच आपल्याकडे म्हणजे आज 3 तारखेला रात्री, म्हणजे आज सकाळी 4 तारखेला सकाळी सकाळी आपल्याला revised final answer key by NTA आलेली आहे. त्यामुळं याच्यामध्ये फक्त एकच प्रश्नावरती ऑब्जेक्शन स्वीकारलं गेलेलं आहे, ते म्हणजे फिजिक्समधल्या एका प्रश्नाचं उत्तर statement both are correct आणि statement 1 and statement 2 is uncorrect, हे दोन्ही आन्सर्स आपल्या वेगवेगळ्या जे काही तुमचे आन्सर सेट होते त्याच्यामध्ये बरोबर पकडले गेलेले आहेत. आज आपल्याला सर्वांना प्रश्न उपस्थित होणार आहे की ॲक्च्युअली रिझल्ट कधी येईल. वास्तविक 2023पर्यंतचा इतिहास पाहिला तर कधीही NTAने रिझल्ट कधी डिक्लेअर होणार आहे हे सांगितलेलं नाही. परंतु 2024मध्ये एक नवीन घटना घडली, ती म्हणजे 14 जून रोजी आम्ही रिझल्ट डिक्लेअर करू असं पहिल्यांदा सांगितलं. त्यामुळे सर्वांना 14 जून रिझल्ट लागेल असं सर्वांना वाटत आहे. परंतु आपण सर्वसाधारणपणे अंदाज पाहिला तर 5 मे रोजी आपला परीक्षा झाली. त्यानंतर जे काही रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आणि आन्सर की ही आपल्याला 30 तारखेला सकाळी आपल्यासोबत मिळाली. आपल्याला 31 तारखेच्या संध्याकाळी 11:30 वाजेपर्यंत आपल्याला त्याच्यावरती चॅलेंजेस करता आले, परंतु वेळ कमी राहिला होता, त्यामुळे नंतर एक दिवस म्हणजे 1 तारखेच्या दुपारपर्यंत आपल्याला चॅलेंजेस करता आले. म्हणजे 1 तारखेला जर चॅलेंजेस करता आले असतील तर 2 तारखेला आणि 3 तारखेच्या संध्याकाळी म्हणजे अगदी 2च दिवसामध्ये फायनल आन्सर की NTAने आपल्याला डिक्लेअर करून दिलेली आहे. त्यामुळे रिझल्ट आपला सगळ्यांचा तयार आहे, रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस तयार आहेत, सगळ्याचे OMR sheet तयार आहेत आणि आन्सर कीसुद्धा फायनल आहे. मग रिझल्ट कधी येईल? 100% 2 दिवसात रिझल्ट येईल. म्हणजे आज तारीख आहे 4, 5 तारखेला रिझल्ट यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे, परंतु 5 तारखेला थोडंसं घाईचं होईल, तर 6 तारखेला रिझल्ट येईल. म्हणजे माझं म्हणणं आहे की 100% 5 तारखेला रिझल्ट येईल, परंतु 6 आणि 7 तारखेला 100% 7 तारखेच्या आत रिझल्ट येईल. आपल्या सर्वांना रिझल्टची तारीख जरी 14 जून असेल तरी 5 जून ते 7 जून या दरम्यान आपला NTAचा फायनल रिझल्ट लागेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक असा आहे की बऱ्यापैकी कुणाचे मार्क्स कमी झालेत का, तर 100% कमी झाले नाही, जे काय झाले ते वाढलेलेच आहेत. कारण काय होतं की या 4 पर्यायापैकी एक पर्याय पहिल्यांदा NTAने बरोबर धरला होता, त्यामुळे ते ज्यांचा बरोबर धरलेला होता त्यांना तर मार्क्स सगळ्यांना मिळालेच आहे, परंतु बाकीचे 3 पर्याय ज्यांनी लिहिलेले होते त्यांना चुकीचं धरलेलं होतं, म्हणजे -1 मार्क मिळालेला होता.
परंतु आता एक प्रश्नाचं उत्तर बरोबर आले, त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ते सिलेक्ट केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट 5 मार्कामध्ये ग्रोथ होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्नच अटेम्प्ट केलेला नाही आहे, म्हणजे अटेम्प्टच केलेला नाही, त्यांना काहीच परिणाम होणार नाही. म्हणजे पाठीमागचा रिझल्ट जो आपल्याला आन्सर कीच्या अगोदरचा होता तो आणि आजच्या रिझल्टमध्ये काय फरक दिसणार आहे, तर ज्याने फिजिक्सचा तो अटेम्प्ट केलेला आहे आणि ज्याने आन्सर सिलेक्ट केले अशा विद्यार्थ्यांचे फक्त मार्क्स वाढणार आहेत, बाकीच्या कुणालाही मार्क्स वाढणार नाहीत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. ह्यानंतर सर्वात म्हणजे रिझल्ट आपल्याला 5 ते 7 जूनच्या दरम्यान लागेल आणि त्याच्या पुढचा जो आहे तो काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होईल. NTAने आपलं आपलं काम करून दिलं आहे. आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया पण आज डिक्लेअर होऊन जाईल की कितीला एलिजिबल होणार आहे ते. त्याचबरोबर NTAचं काम संपलं म्हणजे परीक्षा घेणे, त्यांना ॲडमिट कार्ड देणे, परीक्षा कंडक्ट करणे, OMR sheet, recorded responses आणि त्याबरोबर आन्सर की देऊन रिझल्ट डिक्लेअर करून तुम्हाला देऊन टाकणे, हे काम NTAचं संपलं. इथून पुढे जी ॲडमिशन प्रोसेस करणारी प्रक्रिया असते ते वेगळ्या एजन्सीज असतात. ऑल इंडिया लेवलवरती MBBS BDSची प्रोसेस करणारी जी प्रक्रिया असते त्याला MCC medical counselling committee असं म्हणतो. त्यानंतर स्टेट लेवलवरती संपूर्ण MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत संपूर्ण प्रोसेस करणारी CET cell, common entrance test cell असं आपण म्हणतो, किंवा www.mahacet.org.in ही वेबसाईटवरून आपल्याला एक CET sale नावाची सिस्टम चालवत असते. आपल्याला जे प्रोसेस सुरू होणार आहे ती ऑल इंडियाची सुरू होईल. पहिली MCC through all इंडियाचा MBBS BDSचा पहिला राऊंड डिक्लेअर होईल. तो किती तारखेला होईल? जर रिझल्ट 5 ते 7 तारखेला झाला तर दरम्यान 25 तारखेच्या दरम्यान, म्हणजे एक 10 ते 15 तारखे, 15 दिवसाच्या पुढे, कधी कधी एक महिना पण लागलेला आहे, कधी कधी 2 महिने पण लागलेले आहे, पण ते न्यायालयीन प्रोसेस वगैरे असते. तर दरम्यान एक 25 जूनच्या आसपास ऑल इंडियाचा MBBS BDSचा डीम्ड गव्हर्नमेंट 15%, एम्स जिपमर आणि AMU BHUचा राऊंड आपल्याला चालू होणार आहे. आपला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल? तोपर्यंत काही रजिस्ट्रेशन सुरू होणार नाही. त्यामुळं पहिला राऊंड झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन सुरू होईल किंवा सायमल्टेनियस त्यावेळेस रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू होईल आणि SML वाटप करता येऊ शकेल. त्यामुळं दरम्यान 25 तारखेच्या पुढेच ही सर्व प्रोसेस होईल असं माझं म्हणणं आहे. दुसरा प्रकार असा आहे की स्टडी कुरिक्युलम किती वाजता चालू आहे, म्हणजे स्टडीचा जो आपला जो हे आहे सेशन आहे तो कधी सुरू होईल, तर दरम्यान आजपासून एक 3 महिन्यानंतर सगळे प्रोसेस संपून जाईल असा एकंदरीत आमचा अंदाज आहे. वास्तविक ज्या विद्यार्थी आणि पालकांना आपल्याकडे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा येऊ शकतं. बऱ्याच वेळा इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला एक व्हॉट्सॲप बरोबर फोन आणि डिटेल्स अपडेट्स प्रत्येक टप्प्यावरती देणारी आमची सिस्टम तुम्हाला म्हणजे लाईव्ह सेशनच्या स्वरूपामध्ये, यूट्यूबच्या स्वरूपामध्ये माध्यमातून, PDFच्या माध्यमातून, त्याचबरोबर लिखित स्वरूपाच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपवरती अपडेट्स, लिंक वगैरे, अगदी आपण कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असाल तर तुम्हाला घरी बसून सगळ्या गोष्टी करता येऊ शकतात. म्हणजे अगदी घरच्या लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती सुद्धा अगदी तुम्हाला लिंकच आम्ही प्रोव्हाइड करून देतो. त्यामुळं पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आहे, मी माझ्यापासून किती दूर आहे तर मी कसं करू, अशा प्रकारचा क्वेश्चन आणण्याचं काही कारण नाही. त्यामुळे तुम्हाला आजपर्यंत तरी कुणाला अडचण आली नाही. ज्यांना अडचण येईल, काहीच कळत नाही कॉम्प्युटरचं, अशा लोकांना आपल्या सिस्टमद्वारे सुद्धा आम्ही फॉर्म भरून देण्याची प्रोसेस करून देतो. जवळजवळ 100% तशा प्रकारच्या आपण गोष्टी करतो. किंवा तुम्हाला फार मौल्यवान आपलं म्हणजे फॉर्म भरून घ्यावा, आपल्या आपल्या स्वतःच समोर भरून घ्यावा असं वाटत असेल तर आम्ही दिलेल्या लिंक असतील किंवा ह्या सगळ्या प्रोव्हाइड करणाऱ्या गोष्टी तुम्ही उपलब्ध साधनांचा वापर करून तुम्ही तुमच्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्याकडे ज्यांना समजा जे विद्यार्थी दूर आहेत किंवा दुसरीकडे काउन्सिलिंग लागलो आहे, अशा विद्यार्थ्यांना आपल्याकडे एक कट ऑफ बुक बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये नुसतं कट ऑफच बनवलेलं नाही आहे, तर त्याच्याबद्दल ॲडमिशनच्या प्रोसेसच्या संदर्भात डिटेल्स माहिती पण दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यामध्ये BMSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व कॉलेज, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर, इस्टॅब्लिशमेंट, स्थापना, त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारा इंटेक आणि तिन्ही चारही राऊंडचा, पाचही राऊंडचा जो कट ऑफ आहे तो सर्व दिलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन दिले, AMU, BHU, त्याचबरोबर जिपमर असेल, एम्स असेल किंवा इतर राज्यामधल्या तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, उत्तर प्रदेश आणि केरळ या सर्व राज्यांचासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो आहे. भारत देशातल्या सर्व डीम्ड कॉलेजचा कट ऑफसुद्धा इकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर जे काही BVSc and AH म्हणतो आपण, त्याचासुद्धा इकडे कट ऑफ अवेलेबल आहे. हे सर्व गोष्टी या एका माध्यमातून आपण देतोय. समजा या ज्या विद्यार्थ्यांना घरपोच पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला व्हॉट्सॲपवरती बुक पाहिजे असं मेसेज पाठवू शकता. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा येता येऊ शकतं. तुम्हाला बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की तुम्ही सर्व कमेंट करून मला कोणता विषय घ्यायचा हे जर सांगितलं तर ते मी तुम्हाला 100% सांगेल. बऱ्याच वेळा काय होतं की काही कमेंटवरती उत्तर दिलं जात नाही म्हणून हे सांगितलं जातं, पण तसं काही होणार नाही बाळांनो. तुमचे सगळे कमेंट वाचले जातात, परंतु त्याच्यावरती कॉमनली व्हिडिओमध्ये उत्तर कधीतरी दिलं जातं. त्यामुळे प्रत्येक कमेंटचं उत्तर हे असं व्हिडिओच्या स्वरूपात देईल असं नाही. बऱ्याच वेळा अगोदर एक व्हिडिओ होऊन गेलेला असतो आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवा म्हणून सांगितलेलं असतं, परंतु ते त्यांनी बघितलेलं नसतं, त्यामुळे त्यांना कसं सांगता येऊ शकेल. त्यामुळे पाठीमागच्या सर्व गोष्टी कव्हर केलेल्या असतात. तुम्ही भरपूर ज्या ज्या गोष्टीवरती कमेंट करणार आहे ते कमेंट करा, त्या मी वाचून त्याचा कॉमनली प्रत्येकाचं उत्तर काही मिळणार नाही, पण कॉमनली सर्वांचं उत्तर देणारा एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला 100% देण्याचा प्रयत्न करू, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. कट ऑफवरती मात्र ह्याचा काही परिणाम होईल का असं वाटलं तर 100% कट ऑफवरती एक मार्काचा तरी सगळ्याच ऑल इंडिया कोट्यामध्ये पण एक मार्काचा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 ते 2 मार्काचा कट ऑफ वरच जाईल <laughs> असं तरी मला वाटतं. एक तरी मार्काचा वर वर जाईल असं वाटतंय. वास्तविक पाहता प्रत्यक्षात ऑल इंडिया रँक आल्याशिवाय आपण काहीच सांगू शकत नाही, त्यामुळे काहीच काळजी करण्याचं काम नाही. बऱ्याच वेळा आपले काही पर्सनल प्रश्न पण असतात की माझा नंबर लागेल का, तर 100% सांगतो की जे विद्यार्थी 530पेक्षा जास्त आहेत सर्व कॅटेगरीतले, म्हणजे SC आणि ST सोडून, SC मार्काला 460 मार्काच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांना, ST कॅटेगरीच्या 310पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि इतर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेटसाठी 530च्या वरती असणारे सेफमध्ये आहेत आणि गव्हर्नमेंटसाठी म्हटलं तर 580-85 वरती सेफ असू शकतात. परंतु थोडासा कट ऑफ हायर साईडनं लागेल. परंतु ज्यावेळेस ऑल इंडिया रँक येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला डिटेल सांगण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपण सर्वांनी आपला हा चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. अगदी 100 आपल्याकडे जे काही सबस्क्राईबची संख्या कमी आहे तेवढं आपण करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपल्यासाठी समर्पित करतो आणि आपला काउन्सिलिंगचा मार्ग जो आहे तो सुकर बनेल असा ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्याचबरोबर रिझल्टची डेट दरम्यान 5 ते 7 जून असेल आणि करिक्युलम जो आपला जो पुढचा जो काउन्सिलिंगचा प्रोसेस आहे ती मात्र आपल्याला 25च्या दरम्यान सुरू होऊ शकेल. तोपर्यंत आम्ही प्रत्येक टप्प्यावरती तुमच्यासोबत आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.